धुळ्यात मागील किरकोळ भांडणाच्या कारणातून धुळे शहरातील सहजीवन नगरात झालेल्या वादात 28 वर्षीय तरुणावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आला आहे. यात या तरुणाचा मृत्यू झाला असून अमोल गुलदगडे असे या तरुणाचं नाव समोर आलं आहे. या घटनेनंतर 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी एका संशयित आरोपीला काल ताब्यात घेण्यात आले होते. तर या खुनाच्या घटनेतील पळ काढणाऱ्या 2 आरोपींचा शोध घेत त्यांना कोपरगाव येथील टाकळी इथून स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. आरोपींना 24 तासाच्या आत जेरबंद करण्यास धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अखेर यश आलं आहे. राजेंद्र तुकाराम मेळे वय 53 व आरोपी क्रमांक 1 आदित्य राजेंद्र मेळे वय 19 वर्ष राहणार धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की धुळे शहरातील सहजीवन नगरात राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण अवधान टोल नाका येथे पेट्रोलिंग गाडीवर ड्युटीला असून याच भागात राहणारे हर्षल मेळे, आदित्य मेळे व त्याचे वडील राजू मेळे हे लहानपणापासून एकमेकांना ओळखतात. काल रात्री छोरिया नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंट पाहण्यासाठी अमोल गुलदगडे याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत मॅच पाहण्यासाठी गेला होता. रात्री 12 ते 1 वाजेच्या सुमारास मॅच बघून ऋषिकेश आणि त्याचे सर्व मित्र सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ आले असता 15 ते 20 मिनिटात ऋषिकेशला जोरजोरात शिवीगाळ करण्याचा आवाज ऐकू आला असता या ठिकाणी त्याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत झालेला प्रकार पाहण्यासाठी पळाला असता त्याला अमोलला मारून टाका असा आवाज ऐकू आला. यावेळी त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता आदित्य मेळे, हर्षल मेळे, राजू मेळे, जयेश उर्फ गोलू धापे आणि गुणवंत सोनवणे हे अमोलला मारहाण करीत होते. आदित्य मेळे याने त्याच्याकडील धारदार शस्त्रानं अमोलच्या गळ्यावर वार केले असता तो रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला. यावेळी त्याला त्याचा भाऊ ऋषिकेश आणि त्याच्या मित्रांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मागील 6 वर्षापूर्वी झालेल्या एका किरकोळ भांडणाच्या कारणावरून हा खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात 5 संशयित आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर एकाला पोलिसांनी काल ताब्यात घेतले होते. तर खून करून पळ काढणाऱ्या आरोपींना आज 24 तासाच्या आत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कोपरगाव येथील टाकळीतून बेड्या ठोकल्या आहेत. तर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुलीही दिली आहे. सदर ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकानं केली आहे.